हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये आपण, आज शुक्रवार आहे, सो आज आपण काही संदेश जे आहेत ते तुळजाभवानीकडून घेत आहोत. Let's see आज आपल्याला तुळजाभवानीकडून काय संदेश मिळत आहेत. ओके, तर तुळजाभवानीचं नाव घेताच आपल्याला क्वीन ऑफ सोर्डचं कार्ड मिळालेलं आहे. याचा अर्थ येथे दिसून येत आहे, जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे त्यांच्या जीवनामध्ये सध्या स्ट्रगल आहे. एकट्यानेच त्या सर्व गोष्टी करताना आपल्याला येथे दिसून येत आहे. असू शकतं घराची जबाबदारी आहे किंवा जे काही कार्य आहे ते स्वतःनीच त्यांनी केलेले आहेत. एकट्यावरतीच त्यांच्या फॅमिलीची जबाबदारी आपल्याला येथे दिसून येत आहे. असू शकतं त्यांच्यावरती इतरही लोक जे आहेत अवलंबून आहे आणि घराचा जो गाडा म्हणतो आपण तो त्यांच्याच खांद्यावरती आहे असंही येथे दिसून येत आहे. तसेच क्वीन ऑफ सॉर्ड येथे हेही इंडिकेट करत आहे की तुम्ही सध्या परिस्थितीमध्ये खूप जास्त स्टक झालेले आहात. तुम्ही सध्या परिस्थितीमध्ये अडकून गेलेले आहात. एक प्रकारे गोंधळ आहे तुमच्या मनामध्ये की नेमकं आता पुढे काय करायला पाहिजे. सध्याची सिच्युएशन तर तुमच्या अकॉर्डिंग नाहीये, तुमच्यासारखी नाहीये, तुम्ही म्हणाल तसं नाही घडत आहे जीवनामध्ये. परंतु क्वीन ऑफ सॉर्ड आपल्याला इथे इंडिकेट करत आहे की तुम्ही आतापर्यंत जीवनामध्ये खूप जास्त स्ट्रगल पाहिलेला आहे, संघर्ष पाहिलेला आहे आणि पुढे तुमचं भवितव्य जे आहे ते तुम्हाला तुमच्याच कर्तृत्वाने ते सिद्ध करायचं आहे असंही येथे दिसते. तुमची होप खूप आहे आयुष्या बाबतीमध्ये, पुढे जाण्याबाबतीमध्ये, परंतु सध्या जे काही आहे सिच्युएशन ती गोंधळाची आहे. कारण की असू शकतं तुम्हाला कोणाचा आधार नाही मिळालेला, असू शकतं तुम्हाला कोणी समजून नाही घेतलेलं, असू शकतं तुमची जी सध्याची सिच्युएशन आहे त्यामध्ये तुम्ही सतत इतरांचा विचार केलेला आहे, कधी स्वतःचा विचार तुम्ही केलेला नाही आणि त्यामुळे एक प्रकारचं एकटेपणा म्हणू आपण, एक प्रकारचा रिक्तता तुमच्या जीवनामध्ये सतत तुम्ही अनुभवलेली आहे. तुमची जी काही इमेज आहे ती खूप जास्त स्ट्रॉंग आहे. You are very strong woman. तर आपण म्हणतो की स्ट्रॉंग बनण्यासाठी आपल्या भावना ज्या असतात त्या आपल्याला नेहमी दडपून टाकाव्या लागतात, त्या व्यक्त नाही करता येत कोणासमोरच आणि त्यामुळे एक प्रकारचं सप्रेशनची एनर्जी आपल्याला जाणवत आहे. कुणी आपल्या मायेचं नाहीये, कुणी आपल्याला समजून घेणार नाहीये, आपण कोणाला काही सांगायला गेलो तर ते त्यांना कळत नाही किंवा कुणाला सांगावं जे आपल्याला समजून घेईल. कारण की आजपर्यंत तुम्ही इतरांना समजून घेत आलात, आज जी वेळ आली आहे की तुम्हाला कुणीतरी समजून घेतलं पाहिजे. बट तुमच्या आयुष्यामध्ये असू शकतं असं कुणी नाहीये की जे तुम्हाला समजून घेईल, जे तुमच्या जबाबदाऱ्या आहे ते वाटून घेईल, जे तुमचं जीवन आहे ते सुखकर बनवेल, जे तुमच्या जीवनामध्ये चार क्षण आनंदाचे घेऊन येईल, सुखाचे घेऊन येईल, असं कोणीही व्यक्ती तुमच्या आजूबाजूला आहे का या संदर्भामध्ये सुद्धा सध्या विचार सुरू आहे. मे बी नाही असंही येथे दिसून येत आहे. कारण की क्वीन ऑफ सोर्ड ही एकटीच असते आणि आयुष्यामध्ये पुढे पाहत असते की पुढे काहीतरी भविष्यामध्ये आपल्या चांगलं होईल. एक प्रकारे पद असतं तिच्याकडे, सत्ता असते, परंतु आपल्याला माहिती आहे दिव्याखालीच अंधार असतो. एखादा दिवा जेव्हा इतरांना प्रकाशित करतो, इतरांच्या जीवनामध्ये उजेड घेऊन येतो, प्रकाश घेऊन येतो, एखाद्याच्या जीवनामध्ये आनंद घेऊन येतो, परंतु त्याच्या खाली खूप जास्त अंधकार असतो, कारण की त्या दिव्याला त्याचा काही उपयोग होत नसतो. तो फक्त दुसऱ्यांना प्रकाश देण्यासाठी जन्मलेला असतो, पण त्या स्वतःचं काही तो प्रकाश अनुभवू शकत नाही, कारण की त्याच्या खालीच अंधार असतो. सो येथे दिसून येत आहे तुमच्या जीवनामध्ये तुम्ही जे काही केलेलं आहे ते इतरांसाठी केलेलं आहे, स्वतःच्या सुखाकडे तुम्ही दुर्लक्ष केलेलं येथे दिसून येत आहे. एकटे राहिलेले आहात लहानपणापासून, तुमच्या जीवनामध्ये अनेक गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही एकट्याने हँडल केलेल्या आहेत. मे बी तुम्ही घरामध्ये मोठे असाल आणि त्यामुळे जे काही परिस्थितीचं ओझं होतं ते तुमच्यावरती आलं. आफ्टर मॅरेज, लग्नानंतरही तुमच्याचवरती सगळं ओझं टाकण्यात आलं. सगळ्या फॅमिलीची जबाबदारी तुम्ही घेत आहात. मे बी तुम्ही वर्किंग वुमन आहात, तुम्ही जॉब करत आहात किंवा घरात राहून सुद्धा तुम्ही तुमच्या फॅमिलीला सपोर्ट करत आहात, एखादं दुकान चालवत आहात, एखादं ब्युटी पार्लर, एखादं टेलरिंग शॉप किंवा एखादं प्रायव्हेट जॉब किंवा इतर ट्युशन घेणे, असंही काहीतरी करताना इथे दिसून येत आहे. तर हे सर्व ह्या सर्व राहाड गाडग्यामध्ये तुम्हाला तुमचं कोणीतरी हवं आहे जे तुम्हाला आधार देईल, जे तुम्हाला समजून घेईल, जे तुम्हाला वेळोवेळी जेथे तुम्ही अडकाल तेथे तुम्हाला ते मदत करतील, तुम्हाला एक भावनिक आधार देतील, ते तुम्हाला त्या परिस्थितीमधून बाहेर काढतील, जे तुमच्या जीवनामध्ये सुखाचे चार क्षण घेऊन येतील. अशा प्रसंगासाठी म्हणू आपण किंवा अशा व्यक्तीसाठी म्हणू आपण किंवा अशा सिच्युएशनसाठी तुम्ही वाट पाहत आहात. कारण शेवटी कोणी असो, मेल फिमेल कोणी असो, आपला जो पार्टनर असतो तो त्यांना हवाच असतो, कारण की it's a journey of life. एखादी गोष्ट आपल्या जीवनात नाही मिळाली मग आपण तिथे स्टक होऊन राहणं हे चुकीचं आहे, कारण की जीवन हे फ्लोईंग असतं, वाहत्या पाण्यासारखं असतं. जर आपण ते थांबवलं मध्येच तर त्याचं डबकं तयार होतं आणि त्या डबक्यामध्ये मग डास, मासे, असे बेडूक, असे म्हणजे नकारात्मक ऊर्जांचा प्रभाव जास्त वाढतो. पण ते पाणी जर वाहतं असलं तर त्यामध्ये आपल्याला माहिती ते पिण्यासाठी योग्य असतं आणि ते स्वच्छ असतं, नितळ असतं आणि त्यामध्ये कुठलाही बॅक्टेरिया नसतो. गंगा नदी आपल्याला माहिती आहे वाहती असते, त्यामध्ये कुठलाही बॅक्टेरिया नसतो. तशी पवित्रता तुमच्यामध्ये आहे आणि तुमचं जीवन हे सुद्धा गोईंग विथ the flow असलं पाहिजे, वाहता असलं पाहिजे. जर ते थांबलं, ते स्टक झालं तर त्यामध्ये जे काय आहे जीवनमान जे आहे तुमचं ते संपून जाईल. सो येथे क्वीन ऑफ सॉर्ड आपल्याला हेही इंडिकेट करते की आई तुळजाभवानी तुम्हाला आज काही संदेश देऊ इच्छित आहे.
मे बी असू शकतं तुमच्या जीवनामध्ये काही फायनान्शियल इश्यू आहेत सध्या, काही आर्थिक अडचणी आहेत आणि तुम्ही डिवाईनला काही प्रश्न विचारले होते, आई तुळजाभवानीच्या समोर जाऊन तुम्ही काही प्रश्न विचारले होते की माझ्या प्रश्नांची मला उत्तरं कधी मिळतील, माझ्या प्रश्नांची सोडवणूक तू कशी करशील आई. तर आज मला ह्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला माझ्या तोंडून आई तुळजाभवानी देत आहे, तर तुम्हाला ते उत्तरं स्वीकारायचे आहेत. तुमची जर ही परिस्थिती असेल तर नक्कीच इथून पुढची रिडिंगही तुमच्यासाठी रेझोनेट होईल. So claim it this reading. आई तुळजाभवानी म्हणून सुद्धा तुम्हाला कमेंट करायचे आहे. तर नक्कीच येथे दिसून येत आहे की इथून मागची जी काही परिस्थिती होती तुमच्यावरती खूप जास्त नकारात्मक ऊर्जेंनी प्रहार केला होता. तुमच्यावरती ब्लॅक मॅजिक करण्यात आले, तुमच्या तील कर्तृत्वाला नावं ठेवण्यात आले, तुमच्यातील कॅरेक्टरला सुद्धा नावं ठेवण्यात आले. मे बी असू शकतं तुम्ही जे काही समाजामध्ये जगता, जे काही तुमची स्ट्रॉंग पर्सनॅलिटी आहे त्यावरती सुद्धा डाऊट घेण्यात आला, तुमच्या बाबतीमध्ये खोट्या अफवा पसरवण्यात आल्या असंही येथे दिसून येत आहे. नकारात्मक शक्तीने तुमच्यावरती नजरदोष तुमच्या फॅमिलीवरती तुमच्यावरती येथे केलेला दिसून येत आहे. तसेच स्कॉर्पिओ, त्यानंतर वृश्चिक, मीन आणि ज्या वॉटर साईन राशी आहेत त्या येथे जास्त मकर खूप जास्त इंडिकेट होत आहे. मे बी तुमची रास वृश्चिक असेल, कुंभ असेल, काहींची मेष असेल, काहींची मीन असेल, मकर असेल, धनु असेल, तूळ असेल, ह्या राशी येथे इंडिकेट होत आहे. तर त्यांच्यावरती काही नकारात्मक ऊर्जेचा प्रभावही मागील काही काळामध्ये झालेला दिसून येत आहे किंवा तुमच्या घरातील पर्सनवरती, तुमच्या घरातील जे कोणी व्यक्ती आहे त्याच्यावरती झालेला आपल्याला दिसून येत आहे. आणि त्यामुळे एक निगेटिव्हिटी होती, एक नकारात्मकता सतत तुमच्या जीवनामध्ये असते, एक निगेटिव्ह ऊर्जेचा प्रभाव तुमच्यावरती असतो. आयुष्यामध्ये तुम्हाला खूप जास्त नकार मिळाले आहेत, तुम्ही पचवलेले हे आहेत ते असू शकतं. खूप स्ट्रगल तुम्ही पाहिलेला आहे, संघर्ष तुम्ही पाहिलेला आहे. कधी सुख तुमच्या जीवनामध्ये कमी प्रमाणातच आले असं येथे दिसून येत आहे. काही गोष्टींचं तुम्ही खूप जास्त वेट करत आहात, वाट पाहत आहात, बऱ्याच दिवसांपासून वेटिंग पिरियडमध्ये आहात. तर पाहूया ही जी काही सिच्युएशन आहे त्यामध्ये तुम्हाला काय आन्सर दिले जात आहेत. Let's see.
तर आई तुळजाभवानी तुम्हाला इथे गाईड करत आहे. लवकरच तुमच्या जीवनामध्ये अशी सिच्युएशन येणार आहे, त्यामध्ये तुम्हाला ट्रॅव्हल करावं लागू शकतो, काही प्रवास तुमचा घडत आहे. मे बी ही एखादी जर्नी सुद्धा असू शकते, तुम्ही एखाद्या आध्यात्मिक जर्नीमध्ये प्रवेश करत आहात. मे बी तुमच्या जीवनामध्ये असं कुणीतरी येऊ शकतं ज्यामुळे तुमचं जे आयुष्य आहे ते पूर्णपणे हेलावणार आहे. असं कोणी व्यक्ती, अशी कोणती तरी सिच्युएशन, असं काहीतरी तुमच्या जीवनामध्ये लवकरच येत आहे ज्यामध्ये तुमच्यातील जे काय आहे ट्रान्सफॉर्मेशनची एनर्जी आपल्याला दिसून येत आहे. 99चं पोर्टलही सुरू आहे आणि त्यामध्ये येथे दिसून येत आहे काही चुकीच्या ज्या गोष्टी घडत होत्या इतके दिवस तुमच्या जीवनामध्ये तर त्या समाप्त होत आहे. आणि तुम्ही जे काही स्वप्न पाहिलेलं आहे तुमच्या जीवनाच्या संदर्भात, ज्या काही तुमच्या आशा आहेत, आकांक्षा आहेत, मे बी त्या खूप मोठ्या नसतील, छोट्याच असतील, परंतु त्या एक्झिस्ट करतात. ब्रह्मांडीय शक्तींकडे तुमची जी काही ऊर्जा आहे ती पोहोचलेली आहे. आई तुळजाभवानीकडे तुमची जी ऊर्जा आहे ती पोहोचलेली आहे. तुमच्या प्रश्नांचं उत्तर या व्हिडिओ थ्रू तुम्हाला दिले जात आहे. जे काही तुम्ही वाट पाहत आहात बऱ्याच दिवसांपासून, जे काही तुमचे छोटे मोठे जे काही स्वप्न आहेत तर ते डिवाइनने ऐकलेले आहेत, आई तुळजाभवानीने ऐकले आहेत. तर जे काही तुमची विश आहे ती ग्रँट केली जात आहे, तुमची विश पूर्ण होत आहे, तुमची इच्छा पूर्ण होत आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की प्रवाहाप्रमाणे वाहत चाललं पाहिजे, तर येथे दिसून येत आहे गोइंग विथ the flow हे कार्ड येथे इंडिकेट करत आहे की तुम्हाला प्रवाहाच्या विरुद्ध नाही चालायचं आहे. सध्या जे काही सध्याची परिस्थिती आहे त्यानुसार तुम्हाला फ्लो करायचा आहे. कुठल्याही गोष्टीला विरोध करू नका, कारण की जीवन हे वाहतं आहे, कुणासाठी ते थांबत नाही. आपल्याला माहिती आहे आपल्या घरात जरी कोणाचा जवळच्या व्यक्तीचा मृत्यू झाला तरी सुद्धा किती दिवस माणूस रडणार आहे, 8 दिवस, 10 दिवस, महिनाभर, 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष. परंतु हे जे काही मायामोह आहे, माया सगळं विसरायला लावते. माया एक अशी गोष्ट आहे की ती किती जवळचा असो, कोणी असो, त्याला बरोबर ती विसरायला लावते. तर असं येथे दिसून येत आहे की मे बी तुम्ही एखाद्या नात्यासाठी खूप जास्त क्रेविंग करत होतात, एखाद्या व्यक्तीसाठी तुम्ही खूप जास्त वाट पाहत होतात, परंतु ती व्यक्ती तुमच्या जीवनात येईलच अशी काही अपेक्षा येथे दिसून येत नाही. आणि त्यामुळे जे काही तुमच्या आयुष्यामध्ये पुढे येत आहे, जे चांगलं आहे, आणि तुम्ही जर त्याला नकार देत आहात तर येथे तुम्हाला डिवाइन एनर्जीज गाईड करत आहे की गोइंग विथ the flow राहा. हे बघा, प्रेम कुठूनही मिळालं, काही गोष्टी कुठूनही मिळाल्या तर त्या डिवाइनचाच आशीर्वाद असतो, आई तुळजाभवानीचाच आशीर्वाद असतो, असं समजून त्याला तुम्हाला स्वीकारायचं आहे, विरोध करायचा नाहीये. तर येथे नक्कीच तुम्हाला गाईड केलं जात आहे की कुठल्याही गोष्टीला विरोध करू नका. तुमच्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टी जे काही तुम्ही मागितलेल्या आहे ते डिवाइन तुम्हाला प्रोव्हाइड करत आहे, परंतु सध्या विरोध करू नका. प्रोसेसवरती ट्रस्ट ठेवा. तुमची जी काही श्रद्धा आहे देवावरती, देवीवरती, जी काही तुम्ही सेवा केलेली आहे, आज शुक्रवार आहे आणि असू शकतं बऱ्याच कलेक्टिव्सने येथे सबस्क्रायबर्सनी असो किंवा जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे त्यांनी खूप जास्त मनापासून देवीची सेवा केलेली आहे, तर त्यावरती ट्रस्ट ठेवा. तुमच्या जीवनामध्ये जे काही तुम्ही इच्छिलेलं आहे तर ते नक्कीच तुमच्याकडे येत आहे. So claim it this reading.
स्लोईंग डाऊन प्रोसेस जरी स्लोईंग डाऊन असली, म्हणजे जरी तुम्हाला वाटत असले की खूप जास्त स्पीडअप गोष्टी होत नाहीयेत, खूप त्यामध्ये वेळ लागतोय, परंतु काळजी करू नका. हळूहळू का होईना पण त्यामध्ये प्रोसेस सुरू आहे, हळूहळू का होईना पण त्यामध्ये प्रगती होत आहे. त्याचप्रमाणे तुम्हालाही इथे डिवाइन गाईड करत आहे. तुमच्याही ध्येयाकडे तुम्हाला मार्गक्रमण करत राहायचं आहे. लवकरच अशी एखादी व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये येत आहे ज्यामुळे तुमचं जीवन जे आहे 360 डिग्री बदलण्याची शक्यता आहे. काहीतरी न्यू बिगिनिंग होत आहे तुमच्या जीवनामध्ये आपल्याला येथे दिसून येत आहे. जे काही आर्थिक अडचणी बऱ्याच दिवसापासून होत्या येथे दिसून येत आहे. मे बी 5 वर्षांपासून जे तुमच्या जीवनामध्ये धनाची कमतरता होती, एक प्रकारे अडचणी होत्या, दरिद्रता होती, पैशांच्या बाबतीमध्ये खूप जास्त लोकांनी असू शकतो तुम्हाला फसवलं असेल, तुम्हाला लुबाडलं असेल, तुमच्याकडून पैसा घेतला असेल आणि तो दिलाच नसेल, तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये धन येत आहे. जे काही आरोग्याच्या तक्रारी होत्या किंवा घरातही कुणी जर व्यक्ती आरोग्याच्या बाबतीमध्ये खूप जास्त पेनफुल सिच्युएशनमध्ये होतं तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला प्रगती होताना दिसून येत आहे. किंवा असंही असू शकतं काहींच्या घरामध्ये असा व्यक्ती आहे, मे बी तो त्यांचा स्पाऊस असेल, हजबंड असेल, पती असेल किंवा पत्नी असेल, ती लाचारपणे दुसऱ्या कोणाच्या तरी मागे जात आहे असं तुम्हाला माहिती आहे, तर ते कार्मिक रिलेशनशिप सुद्धा तुमच्या जीवनामधून निघून जाताना आपल्याला दिसून येत आहे. न्यू बिगिनिंग, न्यू सुरुवात, नवीन सुरुवात तुमच्या जीवनामध्ये कशाच्या बाबतीमध्ये होत आहे, तर जे काही कार्मिक बॅगेजेस होते, जे काही खराब सिच्युएशन होती तुमच्या जीवनामध्ये, तर ती निघून जात आहे. चांगल्या गोष्टी तुमच्याकडे येत आहे. धनाची कमतरता जी होती ती सुद्धा पूर्ण होत आहे. स्पिरिच्युअल तुम्ही होत आहात, आध्यात्मिक तुमचा विकास जो आहे तो होत आहे. जरी तुम्हाला वाटत असेल की आम्ही खूप जास्त पूजापाठ नाही करत, आम्ही काहींच्या बाबतीमध्ये पूजापाठ नाही करत, पण आमचं मन जे आहे सतत आम्हाला असं सांगतं की तुझ्या जीवनामध्ये काहीतरी मोठं घडणार आहे, तुझ्या जीवनामध्ये काहीतरी नवीन होणार आहे, तुझा जन्म साध्या साध्या गोष्टींसाठी नाही, तर तुझा जन्म काहीतरी मोठं कार्य करण्यासाठी झालेला आहे. असं जर तुम्हाला इनर कॉलिंग येत असेल, असं जर तुमची गट फिलिंग सांगत असेल, असं जर तुम्हाला अंतर्मनातून आवाज येत असेल, तर नक्कीच तुमचा जन्म त्यासाठीच झालेला आहे. तुमच्या हातून एक मोठं कार्य घडताना आपल्याला दिसून येत आहे. मे बी ते कार्य ह्या समाजासाठी खूप जास्त उपयोगी आहे. तुम्हाला एकटं ठेवण्यात आलं, तुम्हाला या संसारापासून, या मोहमायापासून एकटं ठेवलं, का ठेवलं तर तुमच्यातील जी काही आहे अंतर्ज्ञान ते जागृत व्हावं, तुमच्यातील जे काही क्षमता आहे त्यांना तुम्ही ओळखावं, तुम्हाला हे कळावं की तुम्ही कोण आहात, आणि तोच हा तुमचा प्रवास होता जो इथपर्यंत येऊन थांबलेला आहे. परंतु या प्रवासामध्ये तुम्हाला कुणाची तरी साथ हवी आहे, कारण की तुमचा जो काही आपण म्हणतो हार्ट चक्रा जो असतो तो जोपर्यंत ओपन होत नाही तोपर्यंत तुम्ही बिईंगच्या अवस्थेमध्ये येत नाही. जोपर्यंत आपण म्हणतो की आम्ही केलं, आम्ही केलं, आम्ही केलं, तर आम्ही केलं म्हणजे आपण डुईंगच्या अवस्थेमध्ये असतो. डुईंग तर आम्ही करतोय, मी केलंय, परंतु आपल्याला मी कोण आहे हे ओळखायचं आहे. बिईंगच्या अवस्थेमध्ये यायचं आहे. मी आहे, मी आहे या अवस्थेमध्ये तुम्हाला यायचं आहे. तर नक्कीच तुम्हाला आता इथून पुढचा प्रवास तुमचा दिसून येत आहे. खूप चांगलं कार्य तुमच्या हातून घडणार आहे भविष्यामध्ये. आई तुळजाभवानी तुम्हाला यामध्ये आशीर्वादित करत आहे. इतक्या दिवस जर तुम्हाला आर्थिक अडचणी होत्या, तुम्हाला इतरांची मदत घ्यावी लागत होती, तर इथून पुढे तुम्ही इतरांना मदत करताना दिसून येत आहे. तर तुम्हाला सतत डिव्हाइनच्या कनेक्शनमध्ये राहायचं आहे, डिव्हाइन गायडन्स घेत राहायचं आहे. मे बी ती कुठूनही मिळेल तुम्हाला. एखादा व्हिडिओ पॉपअप होत असेल किंवा माझेही व्हिडिओ तुम्हाला मिळत असतील तर it's a sign की तुमची अवेकनिंग होत आहे. स्पिरिच्युअलिटीकडे तुम्ही भरपूर पुढे जात आहात. एक आपण म्हणतो कधी कधी असं वाटतं की आपण 5D मध्ये गेलेलो आहोत, परंतु लगेच मग आपले जे काही विचार आहेत ते कमी असे निगेटिव्हिटीकडे जातात किंवा असं वाटतं की आपण पुन्हा ह्या मोहमायेमध्ये अडकत आहोत, पुन्हा ह्या भौतिक साधनांसाठी आपण क्रेविंग करत आहोत. तर हे चालू असतं, शिफ्टिंग चालू असते 3D to 5D, 3D to 5D. तर एक बॅलन्स स्टेट जेव्हा येते आणि त्यावेळेसच मग आपल्याला कळतं की आपण एका मध्यवर्ती जागेवरती आलेलो आहोत. म्हणजे आपण ज्यावेळेस 5D मध्ये जातो तेव्हा तिकडचं ज्ञान घेऊन त्याचा वापर आपण 3D सिच्युएशनमध्ये करतो आणि मग एक बॅलन्स साधला जातो. तो बॅलन्स तुम्ही साधताना भविष्यामध्ये दिसून येत आहे. So claim it this reading. माता महालक्ष्मीचा सुद्धा तुम्हाला येथे आशीर्वाद लाभत आहे. पुढील एका वर्षामध्ये तुमच्या जीवनामध्ये खूप सारे चेंजेस, खूप सारे बदल आपल्याला होताना दिसून येत आहे. तर हे बदल तुमच्यासाठी पैशांच्या संदर्भात आहेत, आर्थिक अडचणी ज्या आहेत त्या दूर होत आहे, न्यू बिगिनिंग तुमच्या जीवनामध्ये होत आहे, नवीन नातं तुमच्या जीवनामध्ये येत आहे, न्यू रिलेशनशिप मॅरेजच्या रिलेटेड तुमच्या जीवनामध्ये येताना आपल्याला दिसून येत आहे. द फुलचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे तुमची जी काही इच्छा आहे, तुमचं जी काही विश आहे ती आपल्याला इथे कंप्लीट होताना दिसून येत आहे. तसेच डिवाइन लव्ह तुमच्या जीवनामध्ये येत आहे. एक प्युअर लव्ह ज्यासाठी तुम्ही इतक्या दिवस क्रेविंग करत होतात की माझ्या जीवनामध्ये कोणी आहे का नाही जे मला समजून घेईल, असं एखादं दिव्य प्रेम जे फक्त फिजिकल रिलेशनशिपसाठीच क्रेविंग नसेल ती, तर एक आत्मिक कनेक्शन, एक सोल टू सोल कनेक्शन अशी व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये येत आहे. मे बी ती सोलमेट असेल तुमचा किंवा ट्विन फ्लेम असेल, तर अशी एक व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये येत आहे, मेल फिमेल कोणी असो. आणि हे एक डिवाइनली गायडेड तुमचं जीवन इथून पुढे दिसून येत आहे. स्पिरिच्युअलिटीमध्ये तुम्ही पुढे जात आहात, त्याचबरोबर तुमच्या जीवनामध्ये एक दिव्य प्रेमही येत आहे.
एक सकारात्मक ऊर्जा तुमच्या जीवनामध्ये येत आहे. तुमच्या जीवनामध्ये ज्या काही गोष्टी तुम्ही इच्छिलेल्या आहेत त्या सर्व पूर्ण होताना आपल्याला येथे दिसून येत आहे. So claim it this reading. आई तुळजाभवानी तुम्हाला आशीर्वादित करत आहे. तुमच्या जीवनावरती आई तुळजाभवानीचा आशीर्वाद येथे चांगल्या गोष्टींसाठी लाभत आहे. तर जे काही तुमचा विचार असतात, सतत ओव्हर थिंकिंगची एनर्जी असते, तर त्यातूनही तुम्हाला बाहेर पडा असं तुम्हाला इथे गाईड केलं जात आहे. तर बाहेर कसं पडणार? सतत जर तुम्ही 24 तास विचार करत असाल, निगेटिव्ह विचार करत असाल, तर इथून पुढे तुम्हाला पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवायची आहे. सतत तुम्हाला निगेटिव्हिटीकडे जायचं नाही. तुम्ही नकारात्मक ऊर्जेकडे जेवढे जाल तेवढ्या पॉझिटिव्ह गोष्टी तुमच्यापासून दूर दूर पळत जातील, हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते. सो तुम्हाला सकारात्मक ऊर्जेमध्ये राहायचंय, सकारात्मक विचार करायचा आहे, नकारात्मक विचार करायचा नाही. तर येथे दिसून येत आहे ही जी काही गोष्ट आहे तुमच्या जीवनामधून नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव हळूहळू कमी होत आहे. तसेच तुमच्या जीवनामध्ये जे काही भाग्यकारक घटना आहेत, भाग्यकारक घटनांचा उदय होत आहे. भाग्यकारक घटना तुमच्या जीवनामध्ये इथून पुढे सुरू होणार आहेत. तर ही रिडिंग तुम्हाला नक्की क्लेम करायचं आहे. आई तुळजाभवानी तुमच्या जीवनामध्ये जे काही दुष्चक्र होतं ते थांबवून तुमच्या जीवनाला गती मिळवून देत आहे. तर तुम्हाला जर वाटत असेल की माझ्या जीवनामध्ये मी सध्या खूप गोंधळलेलं आहे, खूप स्टक झालेली आहे, तर माझ्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टी कधी सुरू होणार आहेत, तर येथे नक्कीच त्या होणार आहेत सुरू आणि त्याचा प्रभावही तुम्हाला आजच्या नंतर दिसून येईल. कारण की हे जे काही कार्ड्स माझ्या रिडिंगमध्ये निघतात ते कुठलेही ऑर्डिनरी कार्ड नाही आहे. यामध्ये मी माझी सर्व एनर्जी घातलेली आहे आणि येथे दिसून येत आहे की सकारात्मकच बदल तुमच्या जीवनामध्ये होत आहे. येथे कुठेही नकारात्मक कार्ड मला मिळालेले नाही. तर इथून पुढची एनर्जी जी असणार आहे तुमची ती पॉझिटिव्ह असणार आहे, सकारात्मक असणार आहे. तुमच्या जीवनामध्ये डिव्हाइन लव्ह येत आहे, आर्थिक अडचणी दूर होत आहे. ज्यांच्या ज्यांच्या जीवनामध्ये करिअरच्या संदर्भात ज्या काही तक्रारी होत्या, जॉबच्या संदर्भात ज्या काही तक्रारी होत्या त्या सुद्धा दूर होताना दिसून येत आहे. So claim it this reading. आणि ज्या काही कनेक्शनसाठी तुम्ही इतक्या दिवसापासून वेट करत आहात, वाट पाहत आहात की हे जीवनात माझ्या येईल का नाही, तर 100% ते तुमच्या जीवनामध्ये येत आहे. सो पॉझिटिव्ह राहा, सेलिब्रेशन तुमच्याकडे येत आहे. आता हे कार्ड काय मी काढते का, तर हे कार्ड आहेत आणि ते तुमच्या नशिबात आहे म्हणून हे कार्ड निघत आहे. ही जरी जनरल रिडिंग असली तरी सुद्धा ही बऱ्याच लोकांना रेझोनेट होत आहे. So claim it this reading. ज्यांना ज्यांना रिडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा. आई तुळजाभवानी म्हणून तुम्हाला कमेंट करायचे आहे. तसेच तुमच्या कुलदेवीच्या नावाने सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता. तर नक्कीच इथून पुढचा कालावधी तुमच्या जीवनामध्ये भाग्यकारक घटना घेऊन येत आहे. तुमच्या जीवनामध्ये भाग्याचा उदय होत आहे. एक भाग्यवान नशीबवान नशीब तुम्ही घेऊन आलेले आहात. सो तुम्हाला जरी इतक्या दिवस एकटेपणा सहन करावा लागला तर बघा, टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवाला पण देव पण येत नाही. आपण तर मनुष्य आहोत, आपल्याला सुद्धा काही संकट, काही घाव, काही दुःख सहन करावेच लागतात आणि त्यानंतर जे फळ मिळतं ते नक्कीच आपल्याला गोड लागतं. सो आपल्याला माहिती खूप जास्त कष्ट केल्याच्या नंतर साधं जरी जेवलं आपण, चटणी भाकर जरी खाल्ली तरी सुद्धा ती खूप तृप्त करते आत्म्याला. तशाच प्रकारे तुमच्या जीवनामध्ये काही चांगल्या गोष्टी, खूप चांगल्या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये येत आहे. तर ह्या रिडिंगला तुम्हाला नक्की क्लेम करायचं आहे.
ज्यांना पर्सनल रिडिंग हवी आहे, काउन्सिलिंग हवं आहे, त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. ज्यांना गरज असेल त्यांना नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईबही करायचं आहे. So thank you so much.